नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पार्ट 2मध्ये मी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये SCमधील सर्व जाती बघण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो व्हिडिओ खूप मोठा झाला कारणाने मी शॉर्टमध्ये केलेला आहे आणि हा त्याचा पार्ट 2 आहे. आपण पार्ट 1मध्ये 1पासून ते 40 जाती पाहिलेले आहेत आणि बाकीचे 19 जाती आपण या पार्टमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करू. त्याचपूर्वी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही या व्हिडिओला आताच्या आता लाईक करा आणि कॉमेंटमध्ये काहीतरी नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये चांगलं व्ह्यू आले नाही, त्यामुळं या व्हिडिओला जास्त व्ह्यू आले पाहिजे.
नंबर 41 पालसी, नंबर 42 पनवाल, नंबर 43 पारधी, SCमध्ये काही उपजाती. नंबर 44 पानघर. नंबर 41 पालसी, नंबर 42 पनवाल, नंबर 43 पारधी, SCमध्ये काही उपजाती. तसं ही जात जी आहे VJNTमध्ये येते. त्यानंतर ती नंबर 44 पानघर. नेक्स्ट नंबर 45 पंधरी, त्यानंतर ती नंबर 46 पवार, त्यानंतरची नंबर 47 पोवार, नंबर 48 रसगडिया, त्यानंतर ती नंबर 49 रामोसी, नंबर 50 रंके.
मित्रांनो, वाचण्यामध्ये थोडंफार मिस्टेक होऊ शकते मागं पुढं, सो तुम्ही प्लीज ॲडजस्ट करा काय चुकलं तर. त्यानंतर ती नंबर 51 आहे सकाळी, नंबर 52 आहे समगर, नंबर 53 सोनकानी, नंबर 54 टोकरे. मित्रांनो, मागील व्हिडिओला खूप कमी व्ह्यू आले आहेत, सो प्लीज या व्हिडिओला तरी जास्त व्ह्यू आले पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही मागचा व्हिडिओ नाही पाहिला तर तो पाहून घ्या. नंबर 55 उंचल, नंबर 56 वाल्मिकी, नंबर 57 वडार SC अंतर्गत उपजाती, नंबर 58 विजागर. आणि बघा मित्रांनो, तसं वडार जात तसं तर VJNTमध्ये येते, पण काही जाती यांचे SC अंतर्गत पण आहेत. तर मित्रांनो, नंबर 59 जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नंबर 59 कोणती जात आहे ते मी तुम्हाला सांगतो. या व्हिडिओला लाईक करा, हाईप करा, कॉमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ आवडला किंवा न आवडला. Thank you so much.